ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
कल्याण पश्चिम येथील जोशीबाग प्रभाग क्रमांक 37 येथे माजी नगरसेवक सचिन खेमा व कल्याण जिल्हा महिला उपाध्यक्ष मेघा खेमा कपिल पाटील फाउंडेशन यांच्या वतीने 2 दिवस आयुष्मान भारत योजना शिबिर आयोजन करण्यात आलं होतं. शिबिराचे उद्घाटन भाजपा कल्याण शहराध्यक्ष वरुण पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं. या मोफत लाभार्थी शिबिरात प्रभागातील नागरिकांना आयुष्मान भारत कार्ड काढून देण्यात आलं. यामध्ये नागरिकांना 5 लाख रुपयापर्यंत मोफत उपचार होणार आहेत. या शिबिराचा प्रभागातील नागरिकांनी मोठ्या संख्येने लाभ घेतला. हे शिबिर यशस्वी करण्यासाठी दिनेश पाटील, उदय मोरे, ओमकार यादव यांनी मेहनत घेतली. यावेळी महिला पदाधिकारी स्वाती शिंदे, रुपाली शिंदे, सुनीता खैरनार, शैला वर्देकर आदींसह प्रभागातील नागरिक उपस्थित होते.
भारतीय जनता पार्टीचे कार्यसम्राट नगरसेवक सचिन भाऊ खेमा व त्यांच्या पत्नी मेघाताई खेमा, कल्याण जिल्हा व महिला मोर्चा उपाध्यक्ष यांच्या वतीने आयुष्यमान भारत कार्ड शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. 2 दिवसाचे शिबिर असून 2 दिवसामध्ये नागरिकांनी भरपूर प्रमाणामध्ये शिबिराचा लाभ घेतला. तरी मी नागरिकांना विनंती करतो की जास्तीत जास्त संख्येने या शिबिराचा फायदा घ्यावा. धन्यवाद.
जिल्ह्याचे उपाध्यक्ष सौ मेघाताई सचिन खेमा यांनी आपल्या जनसंपर्क कार्यालयामध्ये आयुष्यमान कार्डाचं जे शिबिर ठेवलं आहे, तर त्यांनी पब्लिकने सगळ्यांनी या गोष्टीचा लाभ घ्यावा अशी मी धन्यवाद करते, नम्र विनंती करते.
एक मिनिट, त्यांच्या नम्र विनंती.
वार्ड क्रमांक 37 येथे भारतीय जनता पार्टी जनसंपर्क कार्यालयातर्फे सौ मेघा सचिन खेमा यांनी जे आयुष्मान भारतीय कार्डाचं जे शिबिर आयोजन केलेलं होतं, त्यासाठी सर्वांनी जास्तीत जास्त त्या योजनेचा फायदा घ्यावा अशी मी सर्वांना विनंती करते. आणि या शिबिराचे आयोजन केल्यासाठी मी मेघाताई यांचं खूप खूप आभार मानते.
मी मेघा सचिन खेमा आज आयोजित केलेल्या आयुष्मान लोन कार्डचा जनतेने सर्वात जास्त लाभ घ्यावा हीच नम्र विनंती.
कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.